नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मी व माझे संपूर्ण कुटुंब हे श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. स्वामी समर्थांच्या भक्ती चिंतनामुळे माझ्या आणि माझ्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य आणि मनशांतीचे फलित प्राप्त झाले. समर्थांची कृपादृष्टी माझ्यासह नेहमीच कुटुंबांच्या पाठीशी राहावी याकरिता आपण सपत्नीक येथे येऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. पुढील उर्वरित आयुष्यातही स्वामी दर्शन हेच उर्वरित जीवनातील ध्येय असल्याचं मनोगत सुप्रसिद्ध मराठी देशभक्तीपर हिंदी चित्रपट तिरंगा आणि अन्य हिंदी चित्रपटातील सिनेकलाकार दिपक शिर्के यांनी व्यक्त केलंय. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सपत्नीक भेट देऊन स्वामी समर्थांचं त्यांनी दर्शन घेतलंय. तसेच मंदिर समितीचं चेअरमॅन मंगेश इंगळे यांच्याकडून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील योगदान कार्याचा आढावा घेऊन समाधान व्यक्त केलंय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.